ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक मनीषा डांगे. कुरुंदवाडच्या नगराध्यक्षपदासाठी मी इच्छुक असून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे, असा विश्वास माजी नगराध्यक्ष मनीषा उदय डांगे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
त्या पुढे म्हणाल्या, 2011 ते 2015 या काळात मी नगरसेविका म्हणून काम पाहिलं. तसेच 2014 ते 2015 या काळात नगराध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. त्या काळात शहराच्या विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. कुरुंदवाडला स्मार्ट सिटी योजनेसाठी 1 कोटी रुपयांचे पारितोषिक मिळवून देणे, कृषी प्रदर्शनाचे आयोजन तसेच महाशिवरात्री यात्रेतील शिस्तबद्ध व्यवस्था हे त्या काळातील महत्त्वाचे उपक्रम होते. याशिवाय नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणणे हे माझ्या कार्यकाळातील उल्लेखनीय यश ठरलं. आजही नागरिकांचे पाणी, रस्ते, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर काम करण्याची माझी बांधिलकी कायम आहे. अनुभव, पारदर्शकता आणि समन्वयाच्या बळावर कुरुंदवाडचा विकास गतिमान करण्याचा माझा प्रयत्न असेल, असं त्या म्हणाल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे म्हणाले, नगराध्यक्ष पद OBC आरक्षणात आले असते तर मी स्वतः निवडणूक लढवण्यास तयार होतो. मात्र हे पद सर्वसाधारण महिलांसाठी खुले झाल्याने आम्ही सौ मनीषा डांगे यांना उमेदवारी देण्याची तयारी केली आहे. त्यांचा अनुभव आणि कार्यशैली शहराच्या विकासासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक उदय डांगे, शुभम जोंग आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
आरक्षण OBC पुरुष पडेल असं मला वाटत होतं, ते पडलं नसल्यामुळं महिला आरक्षण, जनरल महिला आरक्षण पडले. आरक्षण जनरल पडल्यामुळं आम्ही महायुतीमार्फत कुठल्याही परिस्थितीत नगरपालिकेची उमेदवार लढवणार आहे. आणि माझी सुनबाई मनीषा ही सक्षम, त्या अध्यक्षपदाला सक्षम पात्र असणारी महिला असल्यामुळं मी माझ्या सुनबाईला या खेपेला या मैदानामध्ये उतरणार आहे आणि महायुतीमार्फत उतरणार आहे. बाकीचं तुम्ही त्या मनीषाच्याकडे तुम्ही काय घ्या ते घ्या.
एक मिनिट मॅडम.
नमस्कार. येऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणूक इलेक्शनच्या संदर्भात बोलायचं झालं तर 2011 ते 15 या कालखंडामध्ये मी कार्यकारिणीमध्ये होते आणि 2015ला मला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. त्या दरम्यान कुरुंदवाड शहरामध्ये जे जे कार्यक्रम घेता येईल संपूर्ण जनतेचा विचार करून ते घेण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या दरम्यान यात्रेमध्ये कृषी प्रदर्शन असेल जे आजपर्यंत कधीही भरलं गेलं नव्हतं ते भरवण्याचा प्रयत्न केला. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी जुजबी कार्यक्रम व्हायचे, त्याच्यामध्ये पूर्ण शहरातील महिलांना सहभागी होता यायचं नाही. त्यानिमित्तानं 8 मार्च जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून खूप सुंदर असा महाराष्ट्राची संस्कृती दाखवणारा कार्यक्रम आपल्या कुरुंदवाडच्या तळ्यामध्ये घेतलेला होता. तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेला आहे की पाण्यानं भरणारं तळ त्यावेळी महिलांनी खचाखच भरलेलं होतं. याशिवाय आजपर्यंत न झालेला कधीच दसरा महोत्सव घेण्याचा प्रयत्न केलेला होता.
असे अनेक उपक्रम मी घेतलेले आहेत, त्याचा पुरावा जनतेसमोर आहे, तुम्ही सगळे ज्ञात आहात. याशिवाय कुरुंदवाड शहराला स्मार्ट सिटीचं 1 कोटीचं बक्षीस आदरणीय त्या काळाचे कलेक्टर अमित सैनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहराला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान पाणी पुरवठा योजना सुद्धा त्या काळामध्ये आमच्या त्या सर्व बॉडीनं मंजूर करून आणलेली होती, त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य होतं. आदरणीय तात्यांनी त्याच्यामध्ये फार मोठा पुढाकार घेतलेला होता. माझे पती उदय डांगे असतील किंवा त्या काळातल्या सगळ्याच लोकांनी, नगरसेवकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळं ती फार मोठी पाणी पुरवठ्याची स्कीम आम्ही मंजूर करून आणलेली होती. पण तुम्ही सगळे पाहता आहात की 5 वर्षामध्ये गेल्या ती पाणी पुरवठा जी स्कीम आहे ती पूर्णही करता आलेली नाहीये मागच्या आघाडीला. इतकंच काय की गेल्या 5 वर्षामध्ये गावाचा विकास कुठपर्यंत झाला ही सगळी जनता पाहते आहे. जो काही विकास झालेला आहे तो प्रशासनाचा कालखंडामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये शासनाचा आलेला निधी खर्च करावा लागतोच म्हणून प्रशासनानं केलेला आहे. तुम्ही सगळ्या जनतेनं स्वतः डोळ्यानं पाहिलेला आहात, पाहत आहात की गेल्या पंचवार्षिकमध्ये शासनानं कितपत निधी दिलेला आहे आणि त्याचा उपयोग या जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी कितपत झालेला आहे, शहराचा विकास किती झालेला आहे याचा तुम्ही स्वतः विचार करा. मी सांगावं अशी गरज नाही, कारण सर्व जनता सुज्ञ आहे, जनतेला सर्व काही माहीत आहे. आता महिला आरक्षण पडल्यामुळं खरं तर आम्ही सगळेजण तात्यांसाठी इच्छुक होतो, पण महिला आरक्षण पडल्यामुळं आता माझी उमेदवारी पक्षामार्फत किंवा तात्या जे निर्णय घेतील मग कोणत्या आघाडीमार्फत किंवा एकत्र आघाडी करून आम्ही लढवतो आहोत की काय, हे अजून चर्चा झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही तुम्हाला सांगू. पण उमेदवारीसाठी आमच्या सगळ्या जनतेकडून मागणी होत आहे. काल आता फक्त उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक तरुणांनी सोशल मीडियावरती माझ्या नावाची पोस्ट आपण पाहिलेलीच असेल, जनतेतूनच माझ्या नावाचा कौल येतो आहे, त्यामुळे आम्ही निश्चितपणे इच्छुक आहोत.